शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका नराधमाने अल्पवयीन चिमुकलीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना शनिवारी घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विनयभंग आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अंबरनाथ पूर्वेच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका नराधमाने 6 वर्षीय चिमुकलीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला. पीडित मुलीने आरडाओरडा केल्याने नागरिकांनी तात्काळ आरोपीला पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपीवर विनयभंगसह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विनयभंग आणि पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये आरोपीने विनयभंग केलेला करण्यासाठी एक हात लावलेला होता. त्या संबंधाने पीडितेच्या तक्रारीवर तक्रार दाखल आहे. आरोपीला पीडिता ओरडल्यामुळे, पब्लिकने मारहाण केल्यामुळे त्यासंबंधी पण तक्रार दाखल आहे. आरोपीला या गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
Bureau report, Ambernath, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.